महाराष्ट्र शासनाच्या सर्वकष धोरणानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता बार्टी, त्याचबरोबर T R T I, Sarthi, Mahajyoti आणि आर्टी या संस्थामार्फत राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाकरता बार्टी पुणेमार्फत घेण्यात येणारी जी सी ई टी आहे स्पर्धा पर्या परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठीची जी सामायिक परीक्षा आहे, या सामायिक परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. परीक्षेचं हॉल तिकीटसुद्धा लवकरच उपलब्ध होणार आहे. तर या संदर्भातली अपडेट जारी करण्यात आली आहे. पाहू शकता बार्टीमार्फत ह्या सगळ्या परीक्षेचं जे वेळापत्रक आहे हे आज जाहीर करण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या अंतर्गत महत्त्वाची सूचना. महाराष्ट्र शासनाच्या सर्वकष धोरणानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता बार्टी आहे, त्याचबरोबर टी आर टी I संस्था, सारथी, mahajyoti आणि आर्टी या संस्थामार्फत राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाकरता बार्टी पुणेमार्फत घेण्यात येणाऱ्या सामायिक परीक्षेचे वेळापत्रक जे आहे हे जाहीर करण्यात येत आहे. आणि या परीक्षा पाहू शकता कोणत्या तारखेला असणार आहेत याचं वेळापत्रक विस्तृत पद्धतीने जाहीर करण्यात आलं आहे. सी ई टी चौदा सप्टेंबरपासून सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आली आहे. पहिल्यांदा चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला Union Public Service Commission U P S C याच्यासाठी पाहू शकता एक्झाम प्री ट्रेनिंग स्कीम जी आहे बार्टी, सारथी, mahajyoti आणि टी आर टी आयसाठीची. पंधरा सप्टेंबरला यू पी एस सीसाठी आहे. त्याच्यानंतर सोळा सप्टेंबरला I B P S, त्याच्यानंतर नाबार्ड यासाठी अर्ज केलेले जे उमेदवार असतील यासाठी असेल, एल आय सी असेल. त्याच्यानंतर पाहू शकता चार चौथा आहे सतरा सप्टेंबरला Maharashtra Public Service Commission M P S C. त्याचबरोबर इथे पाहू शकता ज्या स्टेट सर्व्हिस कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत यासाठीचे आहेत. अठरा सप्टेंबरला पुन्हा एकदा एम पी एस सीमध्ये आहे प्री ट्रेनिंग प्रोग्राम. एकोणीस सप्टेंबरला सुद्धा एम पी एस सीचा आहे. वीस सप्टेंबरला एम पी एस सीची पुढची आहे जी ट्रेनिंग स्कीम आहे त्यासाठीची एकवीस September M P S C आहे. तेवीस सप्टेंबरसुद्धा. त्याच्यानंतर ना चो चोवीस सप्टेंबरला पाहू शकता S S C Staff Service Commission, पंचवीस सप्टेंबर एस एस सी आणि त्याच्यानंतर ना सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबरला पोलीस, महाराष्ट्र पोलीस यामध्ये पाहू शकता महाराष्ट्र पोलीस भरती आहे स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठीचं हे अशा पद्धतीने वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये परीक्षेचं जे हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र सामायिक परीक्षेचं हे उपलब्ध होईल सी ई टीसाठी. आणि या सी ई टीमध्ये पास झालेल्या उमेदवारांना जी स्पर्धा पर्व परीक्षा पूर्व प्रशिक्षणचा कार्यक्रम आहे या प्रशिक्षण कार्यक्रमासाठी घेण्यात येईल. अशा पद्धतीने हे परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. या संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.